श्री स्वामी समर्थ. दत्त जयंतीच्या सप्ताहात श्री गुरुचरित्राचे पारायण करणे हे दत्त संप्रदायात अत्यंत मोठे तप मानले जाते. या सप्ताहात श्री दत्त महाराज चैतन्य स्वरूपात वास करतात, त्यामुळे यावेळी नियमांनुसार आणि श्रद्धेनुसार केलेल्या पारायणाचे मिळणारे फळ हे फक्त भौतिक नसून आध्यात्मिक आणि पारमार्थिकही असते. यावर्षी दत्त जयंती सप्ताहात केले जाणारे श्री गुरुचरित्राचे पारायण तुम्हाला विशेष फळ देणारे आहे, कारण यावर्षीचा दत्त जयंती सप्ताह खूप जास्त विशेष आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण यावर्षीच्या दत्त जयंतीचे विशेष महत्त्व जाणून घेणार आहोत आणि त्यासोबतच या सप्ताहात केल्या गेलेल्या गुरुचरित्र पारायणाचे महत्त्व आणि विशेष फळ जाणून घेऊ. पारायण न करता देखील या सप्ताहात केली गेलेली दत्तोपासना तुम्हाला खूप जास्त फायदा करून देणार आहे. खास करून अशा व्यक्ती ज्यांच्या लग्न जुळण्यात खूप विघ्न येत आहेत, अशा विवाह इच्छुक मुलामुलींनी या दिवसात दत्तोपासना केली तर सर्व विघ्न दूर होऊन विवाह जुळून येण्यात खूप मदत होणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. यावर्षी 4 डिसेंबर 2025ला गुरुवार या दिवशी दत्त जयंती येत आहे. हा दिवस आपल्यासाठी खरंच एक पर्वणीच आहे, कारण दत्त जयंती गुरुवारला येणे हा खूप मोठा संयोग घडून येत आहे. कारण गुरुवार हा गुरुतत्वाचा आणि गुरु उपासनेचा दिवस असल्यामुळे आणि त्यातच दत्तगुरू हे आदिगुरू असल्यामुळे या दिवसाला एक विशेष महत्त्व नक्कीच प्राप्त होते. त्यातच दत्त जयंती सप्ताहाची सुरुवात देखील गुरुवारला म्हणजे 27 नोव्हेंबर 2025ला सुरू होत आहे असून गुरुतत्वाची प्रभावी सकारात्मक ऊर्जा या दिवसात अपेक्षेपेक्षा जास्त पटीने कार्यरत राहील. विशेष महत्त्व सांगायचे झाले तर या दिवशी गुरुतत्वाची ऊर्जा कित्येक पटीने वाढते, त्यामुळे या दिवसात दत्तगुरूंची उपासना आपल्याला अपेक्षेप्रमाणे खूप जास्त आणि लवकर फळ देते. या सप्ताहात केल्या जाणाऱ्या गुरुचरित्र पारायणाचे फळ हे आपल्या अपेक्षेपेक्षा कैक पटीने जास्त असेल यात शंका नाही. यावर्षी दत्तजयंती गुरुवारला येत आहे हे एक विशेष तर आहेच, पण त्याहून जास्त महत्त्वाचे आहे की दत्तगुरूंचे जे जन्मनक्षत्र आहे तेच नक्षत्र म्हणजे मृगशीर्ष नक्षत्र या दिवशी राहणार असल्याने या दिवशीच्या दत्त उपासनेला विशेष महत्त्व प्राप्त होते. त्यातच मृगशीर्ष नक्षत्र गुरुवारी असल्यामुळे या दिवशी रवियोग जुळून येत आहे आणि ज्योतिषशास्त्रानुसार रवियोग हा कार्यामध्ये यश, सिद्धी आणि प्रगती देणारा योग मानला जातो. विवाह इच्छुक व्यक्तींना हा सप्ताह विशेष महत्त्वाचा आहे, कारण या सप्ताहात गुरु ऊर्जेचे आणि चंद्र ऊर्जेचे खूप जास्त प्राबल्य राहणार आहे. कारण गुरुमुळे कुंडलीत जे दोष तयार झाले, ज्यामुळे विवाह जुळून येण्यास विलंब होतो, ते दोष दत्तगुरूंच्या सकारात्मक ऊर्जेने नाहीसे होणार आहेत. योग्य वधू किंवा वर मिळण्यासाठी तसेच विवाहात येणारे अनावश्यक विलंब दूर करण्यासाठी गुरुची कृपा अत्यंत आवश्यक आहे. दत्त जयंती गुरुवारी येत असल्याने गुरुतत्वाची शक्ती सर्वोच्च असते. या दिवशी दत्त महाराजांची सेवा केल्यास तुमच्या कुंडलीतील गुरुग्रहाचा दोष कमी होतो आणि विवाहासाठी योग्य जोडीदार मिळण्याचा मार्ग मोकळा होतो.
त्याचप्रमाणे रवियोगात केलेली कोणतीही उपासना किंवा सेवा सर्व प्रकारचे अडथळे, नकारात्मकता आणि विवाहामध्ये सतत येणारे अपयश दूर करतो. रवियोग हा योग राजयोगप्रमाणे फलदायी मानला जातो. या योगात उपासना किंवा पारायणाचे उद्यापन केल्यास तुम्ही जे कार्य किंवा संकल्प हाती घ्याल त्यात निश्चित यश प्राप्त होते. खरोखर यावर्षी दत्त जयंतीला गुरुवार, पौर्णिमा आणि रवियोग यांचा त्रिवेणी संगम होत असल्यामुळे हा दिवस दत्तकृपा आणि भौतिक सिद्धी प्राप्त करण्यासाठी सिद्ध महायोग बनवत आहे. म्हणून यंदाच्या दत्त जयंती सप्ताहात दत्तोपासना किंवा गुरुचरित्र पारायण नक्की करा. विवाह इच्छुक व्यक्तींनी या सप्ताहात दत्तोपासना कशी करायची आणि या सप्ताहात आपल्या घरीच शास्त्रोक्त पद्धतीने आणि सर्व नियमात श्री गुरुचरित्र पारायण कसे करायचे या दोन्ही टॉपिकवर आम्ही लवकरच डिटेल माहितीसह व्हिडिओ घेऊन येणार आहोत. त्यासाठी या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. मी दिलेली माहिती तुम्हाला आवडली का कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.